सोमय्यांच्या पत्नीनं अब्रू नुकसानीचा खटला जिंकलाय. संजय राऊत दोषी असल्याचा निकाल, पंधरा दिवसांच्या तुरुंगवासाची शिक्षा. महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांची भ्रष्टाचाराची प्रकरणे खणून काढणारे भाजप नेते किरीट सोमय्या यांची पत्नी मेधा सोमय्या यांनी दाखल केलेल्या अब्रुनुकसानीच्या खटल्यात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना न्यायालयानं दोषी ठरवले आणि या प्रकरणी संजय राऊत यांना पंधरा दिवसांची कैद सुनावण्यात आलेली आहे. पंचवीस हजारांचा दंड आकारण्यात आलाय. शिवडी कोर्टानं निकाल दिला आहे. दोन हजार बावीस सालचे हे प्रकरण आहे. मीरा भाईंदर शौचालय प्रकरणात मेधा सोमय्यांवर आरोप केला होता. संजय राऊत यांनी मेधा सोमय्या या मीरा भाईंदर येथील येथील एका शौचालय घोटाळ्यात सहभागी असल्याचा आरोप केला होता आणि त्याविरोधात मेधा सोमय्या यांनी शिवडी कोर्टात अब्रुनुकसानीचा खटला दाखल केला होता. या प्रकरणी सुनावणी पूर्ण होऊन न्यायालयाने निकाल राखून ठेवला होता. या निकालाची आज सुनावणी झाली तेव्हा न्यायालयाने संजय राऊत दोषी असल्याचा निकाल दिलाय. न्यायालयाने संजय राऊत यांना पंचवीस हजारांचा दंड, पंधरा दिवसांच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. संजय राऊत यांच्यासाठी हा धक्का मानला जात आहे. पंधरा दिवसांची कैद असल्याने संजय राऊत जामिनास पात्र आहेत. त्यानंतर आता संजय राऊत यांना रीतसर न्यायालयासमोर हजर व्हावे लागेल. ते स्वतःला सरेंडर करतील, त्यानंतर कोर्ट त्यांना जामीन मंजूर करण्याची शक्यता आहे. सुनावणीवेळी संजय राऊत कोर्टात उपस्थित नव्हते, परंतु कोर्टाने आपल्या नियोजित वेळेत निकालाचं वाचन पूर्ण केले. Bureau report, S B N Marathi, Mumbai.